नमस्कार, तर मी Sagar Hire, आपलं यूट्यूब चॅनलमा स्वागत छे. तर देखा, मी तुमले ह्या व्हिडिओमा तर फेब्रुवारी लागेल छे, तर ह्या व्हिडिओमा असं काहीतरी सांगित असू तर तुमले कोणकोणता पिके लेवानं त्यात तुमले करोडपतीच बनाय जातील असा काहीतरी, नाही करोडपती बना तर लखपती तरी बनाय जातील असा पिके तरी की मी सांगावशे. तर त्या पिके ऐकीन तुम्ही तुम्ही म्हणशात डायरेक्ट खरंच सागर भाऊने जे सांगा ते एकदम भारीच सांगा बुवा असं. चला तर मी त्या पिकेचं नाव बी सांगतो आणि दुसरी गोष्ट दोन चार पिकेशी थोडीसुद्धा मग तो ती सुद्धा माहिती सांगतो. नुसतं एक लई धरत नाही मी, सर्वांनी माहिती सांगतो आणि अशा लाईन कधीच पाणी पाजवणी. चला तर मी तुमले देखारसू कसं काय कसं नाही पुरी माहिती कशी देसू ते सांगतो. चला तर त्या आधी आपला चॅनलले लाईक आणि फॉलो आणि जास्तीत जास्त शेअर जरूर करा. मग त्या पीक तुमले सांगसू आणि ते पीक म्हणजे देखा तुम्ही जर भेंडी लई फेब्रुवारीना ते दोन तीन तारीख चालू शे, देखा दोन तारीख चालू शे दोन हजार चोवीसशे, तर तुम्ही या फेब्रुवारीमा तुम्ही जर कधी भेंडी लई राधिका भेंडी, तर ती भेंडी लईसन तुम्ही एकरभर जर भेंडी लई तर तुम्ही अर्धा एकर लावा, वीस गुंठा लावा तर चाळीस गुंठा लावा भेंडी, तर तुम्ही महिनामा तुमले दोन ते अडीच तीन लाख रुपया कशी बी दी ती भेंडी. तर देखा दुसरं पीक शे कोथमीर, कोथिंबीरसुद्धा लई तर वीस ते तीस रुपये किलो कोथिंबीर रही, तर त्यात ते तुम्ही एकरभरमा तीन ते चार लाख रुपया डायरेक्ट आरामशीर जोडपू शकतस. आरामशीर म्हणजे चांगला उत्पन्न नाही, तीन चार लाख रुपया तर काही वांदा नाही उत्पन्न कमाईले. तिसरं पीक शे गिलकं, गिलकं एकरभर लाय आणि जर वीस पंचवीस रुपये किलो बी गय तरी लाख रुपया आरामशीर छापू शकतोस तुम्ही महिनामा. आणि महिना आहे जाय जे गिलकं शे ते डायरेक्ट चार दोन तीन तीन एक महिना आरामशीर चालस, काही वांदा नाही. जर चांगला शेणखत ना वावे राहत तर तीन चार महिना आरामशीर चालस डायरेक्ट. तर देखा चौथं शे पीक, चौथं पीक शे असं शे ते शे रांगडी कांदा, रांगडी कांदा सुद्धा लाय तरी पाच सात लाख रुपया तर एकरी आरामशीर दामलू शकतोस तुम्ही, काही कमवू शकतोस ते बी चारच महिनामा. देखा तर ह्या व्हिडिओमा असं सांगितलं ना तुम्ही चार पाच पिके तर त्या तुमले एकदम भारी आणि एकदम चांगला बनाई जातील. तर मग तुमले जर कधी दुसरे आपण शेवगानी माहिती सांगा होतो, त्या शेवगामा असा राडा मातीलची तर ते शेवगानं मी काही सांगू बी शकत बरोबर आहे, कारण निसर्गाने साथ नाही होते त्यांनामुळे यंदा थोडासा शेतकरी फेल जायच्यात. तर मग तुमले जर कधी जास्तीत जास्त हा व्हिडिओ आवडना होई तर तुम्ही जास्त तुम्हाला ह्या मित्रसले तुम्ही जास्त बिचारा काही फेल जायलेत काही या यंदा तर त्यासले हा व्हिडिओ तुम्ही टाकू शकता, कारण जेणेकरून त्या पिकेसमा तरीसुद्धा त्या या पिकेलीसन त्या पुढे जाऊ शकतस. देखा गरीब माणसे ज्या प्रॉब्लेम राहतस त्यांना मायना आपण रडत राहतस. जशा ज्या श्रीमंत राहतस ना त्या प्रॉब्लेम प्रॉब्लेमवर सोल्युशन काढतस. म्हणजे जर तुमले अवघड जागा शे तर ते आपण सोल्युशन कसं काढतस, कसं का काय ना कर्ज काढी हो का कसं हो, आपण पुढे कसं जासू आणि हो त्या त्याच पीकमा रडत नाही राहणं. हाय नाही हाय पीकमा नाही येत ना लगेच दुसरा पीकमा तरी आपण कमाया करतो. हाईच म्हणा सांगा ना हाई होतं, बाकी ना काहीच नाही शे. तर तुम्ही व्हिडिओ जास्ती आवडना होई तर लाईक, फॉलो आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब आणि तुम्हाला मित्राला जरूर शेअर करा. तुम्हाला मराठी माणूस पुढे जावायला पाहिजे, फक्त हाईच आपली तुमनं हाईच इच्छा शे. आणि मी मी सुद्धा पुढे जायला पाहिजे, तुम्ही सुद्धा पुढे जायला पाहिजे, हाई सुद्धा मनी इच्छा शे. तर तुमले व्हिडिओ आवडना बी जास्तीत जास्त लाईक ठोका आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब ठोका.